पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाचं खातेवाटप आज जाहीर करण्यात आलं. नरेंद्र मोदी यांच्या अखत्यारीत कार्मिक, लोकतक्रार आणि निवृत्तीवेतन, अणुऊर्जा विभाग, अंतराळ विभाग, धोरण निर्मिती संबंधीचे मुद्दे आणि कोणत्याही मंत्र्याकडे सोपवला नसलेला विभाग असणार आहे. राजनाथ सिंह यांच्याकडे संरक्षण, अमित शहा यांच्याकडे गृह आणि सहकार, नितीन गडकरी यांच्याकडे रस्ते वाहतूक आणि महामार्ग, निर्मला सीतारामन यांच्याकडे अर्थ मंत्रालय आणि कंपनी व्यवहार, तर एस जयशंकर यांच्याकडे परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाची जबाबदारी पुन्हा सोपवण्यात आली आहे. अश्विनी वैष्णव यांच्याकडे रेल्वे मंत्रालय कायम ठेवण्यात आलं असून माहिती आणि प्रसारण तसंच माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचा कार्यभारही त्यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. गेल्या मंत्रिमंडळात माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री असलेले एल मुरुगन यांच्याकडे हेच खातं कायम ठेवण्यात आलं आहे. पियुष गोयल यांच्याकडे वाणिज्य आणि उद्योग, तर धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे शिक्षण मंत्रालय कायम ठेवण्यात आलं आहे. जगत प्रकाश नड्डा यांच्याकडे आरोग्य आणि कुटुंब कल्याण तसंच रसायन आणि खत मंत्रालय ही दोन खाती देण्यात आली आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेले मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे कृषी आणि ग्रामीण विकास, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी यांच्याकडे अवजड उद्योग आणि पोलाद मंत्रालय, तर हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल यांच्याकडे गृहनिर्माण, नागरी व्यवहार आणि ऊर्जा मंत्रालयाचा कार्यभार देण्यात आला आहे. बिहारचे माजी मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांच्याकडे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, तर आसामचे माजी मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्याकडे बंदरे, नौवहन आणि जलमार्ग मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पाच राज्यमंत्र्यांना स्वतंत्र पदभार देण्यात आला आहे. यामध्ये खासदार प्रतापराव जाधव यांचा समावेश आहे. त्यांच्याकडे आयुष मंत्रालयाचा स्वतंत्र पदभार तसंच आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. रामदास आठवले यांच्याकडे सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री म्हणून जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा खासदार झालेल्या रक्षा खडसे यांच्याकडे युवक व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुण्यातून प्रथमच खासदार झालेले मुरलीधर मोहोळ यांच्याकडे सहकार आणि हवाई वाहतूक मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. ज्योतिरादित्य शिंदे यांच्याकडे दूरसंचार आणि ईशान्य विकास, किरेन रिजिजू संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक विकास, राजीव रंजन सिंह पंचायती राज तसंच मत्स्य, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय, जुएल ओराम आदिवासी कल्याण, चिराग पासवान अन्न प्रक्रिया उद्योग, जी किशन रेड्डी कोळसा आणि खनिकर्म, मनसुख मांडवीय श्रम आणि रोजगार, भूपेंद्र यादव पर्यावरण, तर राममोहन नायडू यांच्याकडे नागरी उड्डयन मंत्रालयाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.